Happy birthday Shanu. Happy birthday.
Hello hello hello, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आजचा व्लॉग मी रात्री 11:30, 11:30 नाही, 11 वाजून 20 मिनिटांनी चालू करत आहे, कारण 12च्या नंतर आहे माझ्या शानूचा वाढदिवस, म्हणजेच उद्या 30 तारखेला तिचा वाढदिवस आहे. त्याच्यामुळे मी आज व्लॉग आता स्टार्ट करत आहे. विचार केला की सकाळपासून स्टार्ट करते म्हटलं, पण मोठा होऊन जाईल म्हटलं, आणि तसंही मला कामं खूप होते, त्याच्यामुळे मग मी व्लॉग स्टार्ट केला नाही. आज पूर्ण कामं करून घेतले आणि आता तर मी सध्या माझं हे काम करत बसलेली आहे. बघू शकता, हे ब्लाऊजची अशी मी डिझाईन बनवली, मी पूर्ण झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. तर हे काम करत बसलेली आहे मी आणि शानू आतापर्यंत इथे बसून होती, पण आता शानू झोपली आहे. बघा, तिला म्हटलं जा, आज ती दुपारी बिलकुल झोपली नाही, ती माझ्याच मागे होती. हे फार पॅकिंग केली, ज्वेलरीची जी पॅकिंग आहे ती पॅकिंग केली, पुन्हा मेकअपचं जे लागणारं सामान आहे आपल्याला ते पूर्ण असं पॅक करून ठेवलेलं आहे एका डब्यामध्ये. तर ते आज मी सर्व पॅक केलं. तर ती माझ्या मागे मागेच होती दुपारपासून, तर ती काही झोपली नाही. तर आता ती लवकर झोपली. तिला म्हटलं जा झोप, आराम कर. तर तिला काही आयडिया नाही आहे की केक आणणार आणि केक कट करणार म्हणून. फक्त मला एकच म्हणत होती, मम्मा आता तुला उद्या विश करण्यापेक्षा, अरे यार लाईटसुद्धा गेली, तर आता विश आली, तर आता उद्या करण्यापेक्षा तू मला आता विश करून दे ना, काय उद्या करत बसते, आता मी तुला उद्याच करणार, तू फक्त आता जाऊन झोप म्हणलं. पण ती तर तिच्यासाठी ना विहानचे पप्पा आहे ना वैभव सर, तर त्यांनी केक आणून ठेवलेला आहे. तर ते म्हणत होते की 12 वाजता आपण केक कट करूया म्हणून. तर मी म्हटलं चला मी व्लॉगसुद्धा स्टार्ट करून देते, उद्या तर करायचा आहेच, पण मी आता स्टार्ट करते. तर चला आता मी माझं हे काम पूर्ण आटपून घेते, कारण 11 वाजून 20 मिनटं झालेले आहे. तर 12 वाजता ते येणार, सर येणार, तिचे बाबा येणार आणि जे कोणी असेल समोर ड्युटीवर वगैरे ते येणार. तर चला मग मी माझं काम आटपून घेते आणि उद्या माझ्या मुलीचा <laughs> वाढदिवस, ती 8 वर्षाची होते. तर बघता बघता एवढी मोठी झाली. तर चला असो, उद्या तर आम्ही करू नाही तिचा बड्डे, कारण की उद्या भरपूर कामं पण आहे आणि अक्षय तृतीयसुद्धा आहे. तर जसं मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये सांगितलं की अक्षय तृतीय यावेळेस आमच्याकडे आहे नाही, तर मी तिकडे जाणार नाही. पण इकडले जे कामं आहे माझे ते निपटून घेणार आणि सगळं तिच्या मामा लोकांचं वगैरे ठरलेलं आहे की बड्डे आपण तिकडे सेलिब्रेट करायचा म्हणून, म्हणजे परसोडीला. तर ते तुम्हाला नंतर समोर समोरच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. त्याचीसुद्धा थोडीफार तयारी झालेली आहे, म्हणजे अशी छोटी मोठी. तर चला मी आता हे नंतर तर ते तुम्हाला बघायला मिळेलच, पण आता हे माझं काम आटपून घेते आणि पूर्ण डिझाईन झाल्याच्यानंतर ते ब्लाऊज दाखवते मी कसं झालं आहे. तर तोवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आवडला असेल तर, आणि शेवटपर्यंत एन्जॉय करा व्हिडिओ. चला भेटते नंतर.
तर अशी काहीशी डिझाईन टाकलेली आहे मी, कारण जास्त काही करू शकत नाही. ब्लाऊज पण मी बाहेरूनच शिवून आणलेला आहे, फक्त हे वर्क जे आहे ते घरी केलं मी आणि काही नाही, चिपकवलेलंच आहे, फक्त डिझाईन व्यवस्थित टाकता आली पाहिजे. हे बघा, हे बाह्यावर टाकलेली आहे दोन्हीकडून सेम आणि ही समोरून टाकलेली आहे. बस झालं आपलं ब्लाऊज तयार. आता याला काहीच करायचं नाही एक्स्ट्रा, झालं. तर आता सध्या काही करू शकत नाही, जास्त काही करू शकत नाही. तर आता हे असंच सही. तर असं शिवलेलं आहे ब्लाऊज. डिझाईन कशी वाटली ते कमेंट्स करून नक्कीच सांगाल. आणि आता किती वाजले? 11:40, 11:40 झालेले आहे. आता केव्हा येते तर माहीत नाही.
हे रिसेप्शनमधलं ब्लाऊज आहे आणि हे एक ब्लाऊज मी घरी शिवलं, कारण हे मला माझ्या मनासारखं पाहिजे होतं. जसं मी डोक्यात करून ठेवलेलं होतं की असं असं शिवायचं म्हणून, तर तसं करायचं होतं, तर ते करत बसली होती मी.
कॅन्डल काय माहिती. शानू, शानू, शाना,
Shanu,
पकडा, ओरडा ओरडा ओरडा. शाना
Shanu, happy birthday,
ये.
happy birthday,
बाई, तुझी सायकल कोणी नेली शानू? अरे देवा.
happy birthday Shanu.
Happy birthday.
माझं कुठं आहे?
ये इकडे.
शानू ये मा.
ये.
हे घे.
तुम्ही विश करता का पहिले? चला बंद करा कूलर.
2 मिनिटं.
बस उठली उठली. Happy birthday. नाही आता जर उठली नाही तर पडकन देऊन देईन बाबा. हॅपी बर्थडे. डोळे नाही सोडू.
डोळे नाही चोळ बापा.
बस, घेवा घेवा.
अरे केक कट करायचा आहे ना.
केक कट करायचा नाही की?
हे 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 शानू उठ,
हे उठ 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 उठ.
चला उठा.
अबे इथं हे हे केक, हे केक. अबे
उचलून बसव आता.
पकडा
बघा काय तो केकले लात मारा.
व्हायला
शानू दीदी, हे केक कट करायचा आहे. केक आणला ना, हे केक आणला ना, केक आणला ना. उठा उठा मग, उठा मा. हॅपी बर्थडे मा, हॅपी बर्थडे मा पिल्लू.
उठ रे.
चलो
शानू उठ उठ. बाई वाढदिवस माझ्या बाईचा.
चलो चलो बैठ.
7 वर्ष कंप्लीट झाले.
7 वर्ष नाही.
7 वर्ष कंप्लीट झाले.
डोळे नाही चोळू शानू.
अरे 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 पोरगी डोळी चोळ.
अरे
आता झोप उघडली, आता झोप उघडली शानूची.
पाहिजे तुझ्या डोळ्यावर आले असते, बाकीची दूर होते.
हो ना, हे कॅन्डलचं काही खरं नसते.
ते म्हणूनच भीती वाटते.
डोळे नाही चोळू मा दीदी.
केक कट कट कर, केक कट कर.
ये समोर ये थोडीशी.
बर्थडे आहे ना तुझा.
घे.
वाजवा
Happy birthday to you, happy birthday to you, Shanu, happy birthday to you.
band वाजवा, band. Dear Shanu, happy birthday to you. पाजू बाई केक. <laughs> नींद में केक की ऐसी की तैसी.
ठीक आहे.
नाही नाही नाही, जा.
बस आता. हे बस रे.
असू असू असू. तर बर्थडे सेलिब्रेट झाला आणि मग मी माझं ब्लाऊजचं काम जे आहे अर्धवट राहिलेलं तर ते पूर्ण करून घेतलं. पूर्ण नाही झालेलं आहे, अर्धच झालेलं आहे, अर्ध्यापेक्षा जास्त झालेलं आहे. तर ते आता उद्या करणार मी सकाळी. तर ते झालेलं आहे, ते तेवढं करून टाकलं. आणि आता वाजलेले आहेत 2 जास्त झालेले आहे, मला वाटते 2:30 वाजलेले आहे. भरपूर वेळ झाला. आता करते मी आराम, भेटते तुम्हाला उद्या सकाळी. तोपर्यंत आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या. बघा उद्याचा पण व्हिडिओ संपलेला नाही आहे, तर उद्या भेटते मी तुम्हाला सकाळी. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkarvlogs. तर आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते मी. कालचा सकाळपासूनच ब्लॉग स्टार्ट करत होती, पण मी म्हटलं सर आता पूर्ण कामं करूनच घ्या आणि मग करा ब्लॉगला सुरुवात. तर ब्लॉगला सुरुवात तर काल रात्रीपासूनच झालेली आहे. तर चला मग आता मी स्वयंपाक करायचा आहे, मला स्वयंपाक करून घेते आणि पॅक करायची आहे. माझ्या साड्या अजूनपर्यंत यायच्या आहे, ज्या मी लग्नात घालणार आहे, तर त्या साड्या माझ्या यायच्या आहे, त्याच्यामुळे. तर स्वयंपाक झाला आणि बसलेला आम्ही जेवण करायसाठी. आणि आमची बर्थडे गर्ल. आवडलं तुला आंब्याचा रस कुरुडी? आवडलं का? तर ती कुरुडीला कुरुडी नाही म्हणत, चुरुडी म्हणते, चुरुडी चुरुडी. तर या तुम्ही पण जेवायला मस्त. तर जेवणात बघ सांगा तुम्हाला. तर जेवणात आहे कुरुडी, आंब्याचा रस, वरण, भात काही घेतला नाही, जागा नाही म्हणून, आणि भात आहे. तर पोळी आणि फुलकोबीची भाजी. साधंच सिंपल जेवण केलेलं आहे. दोन रंगाच्या कुरड्या या, एक व्हाईट कलर आणि एक Orange colour.
ऑरेंज.
तर चला आता जेवून घेतो, तुम्ही पण या जेवायला. शानू बोलव जेवायला सर्वांना.
या या सगळ्यांनी.
असं. छान आहे.
माझ्या काम राहू दे बाई.
हो, राहू द्या ना, या ना जेवासाठी या बसा.
नाही.
हां.
नाही का?
हो, करा, पण पहिले जेवण करून घ्या ना. चला, जेवण झाल्यावर पण भरपूर काम आहे, तर पटापट आता जेवण करून घेते आणि मग काम करते. आणि रात्री माझी झोप नाही झाली काल, बराच वेळ झाला मला झोपायला आणि सकाळी मला लवकर जाग आला, कारण हिच्यासाठी फोन येणं चालू झाले होते.
चमचा.
तर बघते थोडा वेळ आराम करते आणि मग बाकीची कामं करते.
छान.
Good morning, good morning, good morning. तर काल ब्लॉग काही शूट करू शकली नाही, कारण सतत फोन चालू होते, फोन कॉल सुरू होते आणि माझे कामं पण होते. तर मला आठवण पण नव्हती राहिली आणि मेन म्हणजे मोबाईल खाली नव्हता. छानू दिवसभर फोन कॉल्सवर बिझी होती, त्याच्यामुळे काही शूट झालेलं नाही काल. तर मग ब्लॉग राहणार आहे हा कंटिन्यू, कारण की ब्लॉग अगदी छोटा होऊन जाईल. तर आणि मला ना काल रात्रीसुद्धा, परवाच्या दिवशी रात्री मी विचार केला होता की मेहंदी भिजून ठेवणार म्हणून, हे बघा. आणि काल रात्रीसुद्धा मला म्हणजे आठवण नाही राहिली, कारण तेच ब्लाऊज करत बसली होती. मला एक साईडचं म्हणजे ते पूर्ण चुकलं होतं, चुकलं म्हणजे ते थोडं आखूड पडलेलं होतं आणि व्यवस्थित लेअर दिसत नव्हत्या त्या मण्यांच्या. मण्याचं जे मी ब्लाऊज केलं व्हाईट कलरचं ते, तर ते व्यवस्थित काही झालं नव्हतं. ते मी पुन्हा काढलं, पुन्हा सगळंच काढून टाकलं आणि पुन्हा करत बसली. त्याच्यामुळे मला कालसुद्धा वेळ झाला झोपायला आणि झोपायच्या नादामध्ये मी मेहंदी भिजवायचं विसरली. तर आता उठल्या उठल्या मी सर्वात आधी मेहंदी भिजून घेते आणि यामध्ये आता काहीच टाकू शकत नाही, कारण की आता वेळ कमी आहे, त्याच्यामुळे मेहंदी भिजून आता याला मी ठेवते झाकून.
झालेली आहे.
जेवढा वेळ मुरेल तेवढा वेळ ठेवते ते झाकून. आणि मला ना अजून एक महत्त्वाचं काम आहे, ते म्हणजे तूप काढायचं आहे. तर आंघोळ वगैरे झाली आणि खिचडी मांडली, पूजा केली, खिचडी मांडली, खिचडीच मांडली मी आज, कारण काम आहे एवढे न पुन्हा ते जाऊ दे, मला खिचडीच मांडली. आली मी इकडे हे काम करायसाठी. हे बघा, पॅकिंग सुरू आहे आणि ही साडी जी आहे ही साडी छकुलीसाठी घेतलेली आहे, तर हिला करायचं आहे पिको. आणि पुन्हा काकूची वगैरे साडी मी आतमध्ये ठेवली आता, तर ते जेव्हा बाहेर देईन तेव्हाच तुम्हाला बघायला मिळेल. तर सागरचा ड्रेस तर तिकडेच आहे, कारण त्यालाच घ्यायला लावला त्याच्या पसंतीने.
आणि शानूचे कपडे, तिचे खोके बघा खाली झाले. शानूचे कपडेच खूप आहे. शानूच्या कपड्यांनी ते पूर्ण बॅग भरून गेली. ते फक्त डेली घालायसाठी जे कपडे आहे ना तेच कपडे आहे त्यामध्ये. याच्यात आहे तिचं पातळ आणि यामध्ये आहे रिसेप्शनमध्ये घालायचा ड्रेस. बस आता हे ठेवते मी साईडला, असंच लॉक नाही करत काही नाही. आणि जेवण करते आणि निघते मग मी पार्लरमध्ये जायसाठी, कारण व्हायचंच आहे यार, काय वेळपर्यंत ना होतच नाही. पुन्हा मेहंदी लावायची आहे मला. किती वाजले? 1:30 वाजला. मेहंदी लावायची आहे. चला मी चालली आता पार्लरमध्ये. आणि जेवण वगैरे तर झालं. पसारा नाही का तसाच पडून आहे, हे मला नेऊन पण नव्हती देत. तर जस्ट घरी आली मी आणि वाराजून एवढं सुटलं. मी जस्ट कपडे मशीनमधले आता वाळू टाकले, कारण मशीन मी चालूच ठेवली होती इकडून गेली तेव्हा. आणि बघा वाराजून पा कसं सुटलं, एवढं वाराजून सुटलाय
आपला पालीकडचं सामान.
पूर्ण. हो इकडे, हो इकडे. आबाळ पण आलं बरोबर नाही उघडू. हे बघा, बघा हे वातावरण किती एवढं रेडिश कलर आलेलाच आहे, छान मस्त. हा आला ना हाचा कलर तरी होऊन जाते, काळा कलर नाही आला तरी चालते. तर चला मी पटकन मेहंदी लावून घेते आणि मग भेटते तुम्हाला. मग
मम्मी आज हँड ग्लोव्ज घालते का? मम्मा तुझे शूज तर मी पाहिलेच नाही असे.
पाहिले ना, पाहिले ना,
असे शूज मी कधीच नाही पाहिले होते. आई
पाहिले ना.
पाहिले तू पाहिले का? मी तर केव्हा वेळची छोटी होती तोपर्यंत तू पाहत होती वाटते.
चला तर आम्ही निघालो आता. 7:30 किती वाजले? बापा 8:45 वाजून राहिले ना.
मग किती वाजल व?
9 वाजत आहे, 9 वाजून राहिले. आता पोहोचू किती असतात का, जेव्हा जाऊ तेव्हा. इथे पोहोचलो आम्ही आणि आल्याबरोबर इथे सामान सुमान काढून ठेवलेलं होतं जे लग्नाच्या दिवशी लागणार होतं ते, तर ते सगळं मग ठेवठेव करत होते पूर्ण आतमध्ये, कारण की इथे शानूचा बड्डे सेलिब्रेट करायचा होता ना म्हणून. आणि असं आम्ही डेकोरेशन केलेलं होतं. आणि आज ना माझ्या बाबाची खूप इच्छा होती शानूचा बड्डे सेलिब्रेट करायचा म्हणून, तर पूर्ण हा कार्यक्रम त्यांनीच, ते आयोजन जे आहे पूर्ण कार्यक्रमाचं त्यांनीच केलेलं आहे. तिच्या ड्रेसपासून तर तिच्या डेकोरेशनपासून तर केकपासून सगळं. पण मुलांनीसुद्धा सपोर्ट केला, म्हणजे माझ्याच भावांनी, तर त्यांनी केक वगैरे सगळं काही अवेलेबल करून दिलं. त्यांनी फक्त ऑर्डर दिलेत त्यांना, भावांना माझ्या, मग त्यांनी सगळं काही अवेलेबल करून दिलं. तर बघा तुम्ही समोर समोर सेलिब्रेशन आमचं, म्हणजे शानूच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन.
नाही फिक्स कर.
मला अर्धाच घेतो कारण मी हाफ पॅन्टवर आहे.
म्हणजे असं अर्धा घेऊ का असं?
7 वर्षाची झाली ना, तिनंच कॅन्डल लावला का? हात लावला. ते मोठी.
पाहिजे रे बाबू. ए बाबू, ते जळण ना मग. हे घ्या.
मोठी.
ते आताच का अक्षर वगैरे करा लागेल ना?
हा, अक्षर.
लावू काय?
ए भाऊ.
हे.
सोड ते.
इकडं इकडं उघडून ना.
करत आहो रे अक्षर. काका.
काय काय लागते?
अक्षर करतो.
फुगून नको बसू.
लाव एखाद्या जायले.
काही टाकलं नाही का बाई?
हे लावू का?
निकून आला का नाही अजून? अम्मा, निकू कुठे गेला तो?
निकू.
काय ना उपसते.
बसली अशी अडचणी.
खाली ना.
क्रीम जळत आहे.
नाही नाही, आला ना.
राहू दे, राहू दे, राहू दे, ऑप्शन करू दे.
अक्षी दुडन पाहिजे.
आता मी इसके तिथे.
गरम गरम बाळ.
हे विजन ना, दिवा विजन. दे बाई, खिशात ठेवतो मी.
द्या ना ग.
आधी मी ठेवून देतो बरोबर. हा.
तुम्ही
मी ठेवतो ना.
विश्वास नाही, विश्वास नाही. सोन्याचं घ्यायचं आहे ना रे, पैसे जमा करून. अरे बापरे बा, बांगड्या. ते का म्हणे माहित आहे का, माझ्या वंदू आजीनं बांगड्या नाही आणल्या म्हणे यावेळेस म्हणे.
म्हणून घेतले बांगड्या.
अरे, अजून केक खात आहे. झाले ना पाच? हा?
आजी.
आजी राहिली.
लावू का?
आजी येऊ दे ना.
आजी.
या ना.
ये ना, घे ना.
करून घ्या.
अक्षित लावून दे म्हणा.
गरमी.
घे शानू.
अमर.
घे बाई.
हा. सोन्याचा.
सोन्या.
बरोबर ठेवतो तो दाता कलदार सोन्याचा आहे बरं.
त्याला आपण नाही का.
हॅपी.
एवढी गडबड.
हो बाई, जे आणलं ते.
चारा ना, चारा बरोबर तर चारा. अरे बाप्पा, इकडं पाहिजे मोठे, इकडं पाहिजे. इकडं पाय मोठे करू. एक नंबर दिसतंय.
वाढदिवस करतो, वाढदिवस करतो, मग केक लावाच लागते ना तोंडाला.
गाल गेलं नको फुगू.
आता आपाप आहे.
हे आता छोटू आप्पा आपले. आधीच हसायला लागली.
हा, इकडं इकडं पाहिजे, इकडं.
झालं झालं झालं.
ड्रेस नाही भरला पाहिजे आपल्याला. लावू दे शानू.
हे टोपण घे बरोबर.
मी काय म्हणताय, असं लावू द्यायचं म्हणजे ड्रेस नाही भरत, पुसता येते काय नाही.
इकडं पाय, इकडं.
तू चार ना.
हा.
एवढं मोठं नाही.
मुलीसारखी.
नाही, हे तर.
हा, चार.
गुलाबासारखे होते, गुलाबासारखाच.
अरे सागर मामाला चार.
नाही नाही, तो नाही का माझ्या तोंडात बोट टाक.
इकडं पाहिजे सवाल.
ते चांगलं घे ना.
हा, इकडं पाय शानू, शानू इकडं पाय.
इकडं पाय. माझं सुस्ती दिली.
हा हा हा, इकडं पाय, इकडं पाय. हा, जमला.
ए निकू मामाला ये रे. ये रे.
त्याला तीनच घास चारून देत.
याला जरा याला.
इकडं पाहिजे शानू.
का
इकडं पाहिजे, इकडं पाहिजे शानू. ए शानू, हा.
हा, निकू अक्षू चार ना जाणार तू.
हा, चल दा, चल चाल.
इकडं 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 चारताना बाय इकडं.
चारताना पुन्हा हात लावून राहा.
हात लाव, हात लाव. इकडं बाय.
तू पाय इकडं. इकडं बा. इकडे इकडं. खाली खाली. डबल.
तू खाऊन नाही राहिला मग? तू खाऊन नाही राहिला का रे? हे प्लेट कोणाची आहे रे? हा, ते प्लेट कोणाची आहे रे? ए पोरा, प्लेट कोणाची आहे ते? मग ए सागरले दिलं नाही का ग तू? मा
होय सागर, आणू कर बाबू, आणू कर तुले गोपाल.
हे मोठे केक घे ना ग. शानूचा ते काढून ठेवलं.
हसू नको, हसू नको, चांगले बोल. अक्षगंध.
हो, अक्षगंध देव तिले, अक्षगंध दे. अक्षगंध लावतो म्हणते ते. हे अक्षित लावतो म्हणते तुझ्यासाठी का?
हे काय तुमचं हे चालू आहे?
हां.
अनुपल्लू.
या.
पायाला.
हां.
एवढं मोठं, एवढं मोठं काय आणलं?
पाय लागणार.
एवढं आणलं.
काय आणलं तर पान खोलून.
ह्या आजीला गिफ्ट दे. हे घे. वर गिफ्ट देत आहे बा आजीला, आपाला.
काय आणलं बाई माझ्यासाठी?
सोन्याचं आहे म्हणा, सोन्याचं.
सोन्याचे.
लग्नात घालतो म्हणा.
मी घालून पाहते.
घालून पाय. आणि त्या आजीचं ते केक आजी.
गिफ्ट, गिफ्ट आपल्यासाठी.
तुझ्याकडून आणलं का माझ्याकडून आणलं?
तू
माझ्याकडून.
माझ्याकडून सोन्याची पोत. हा, हे दे, देऊन दे हे आजीला.
दाखव तिला पहिले, दाखव तिला. वाटलं दुसरं काही आणलं.
तिला दाखव, तिला दुसरं काही वाटलं.
लवकर दाखव. मी पहिले ते राहत नाही ना.